मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एप्रिल महिना सन्मान निधी. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना एप्रिल महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. पुढील 2 ते 3 दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात एप्रिल महिन्याचा सन्मान निधी जमा होईल. हा जो मेसेज आहे हा आदिती तटकरे, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांचा आहे. यांनी स्वतः त्यांच्या ट्विटर अकाउंटवर हा मेसेज दिलेला आहे आणि हा मेसेज काल दुपारी 3:54 त्यांनी ट्विटरवर टाकला आहे. तर कालपासून सर्व लाडक्या बहिणींच्या आता बँकेमध्ये एप्रिलचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता मिळणार आहे? तर ज्या बहिणींचं आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्याला लिंक आहे, फक्त त्याच बहिणींना एप्रिलपासून आता यापुढे हप्ते येणार आहे. तर बघा, या बहिणीला मिळालेले आहे 1500 रुपये. ₹1500 credited to Airtel Payments Bank account against Ladki Bahin APR म्हणजे एप्रिल 2025. For reference TXN ID. For details call us at. बघा, खाली नंबर पण दिलेला आहे आणि या सो अँड सो या नंबरावर आता 1500 रुपये हे क्रेडिट झालेले आहे. एअरटेलच्या म्हणजे एअरटेलचे पेमेंट्स बँक अकाउंट आहे, तिथे त्यांना 1500 रुपये या लाडक्या बहिणीला जमा झालेले आहे. आणि बघा, हा जो GR आहे तो एप्रिल महिन्याचा तुम्हाला जो हप्ता जमा झालेला आहे त्याचाच GR मी तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक वगैरे वगैरे. बघा, 2025/प्रक्र/83 हा पूर्ण पत्ता दिलेला आहे. आणि आता इथे काय म्हटलेलं आहे बघा, महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक, हा क्रमांक दिलेला आहे आणि महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दिलेला आहे. आणि बघा, इथे काय म्हटलेलं आहे, 2 मे पासून, तर 2 मे 2025 पासून सर्व लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता म्हणजे वितरणाला सुरुवात झालेली आहे. काल शुक्रवारी 2 तारीख होती. 2 मे 2025 पासून दुपारी 4 वाजेपासून सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता एप्रिलचा हप्ता यायलाही सुरुवात झालेली आहे. तर बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 या वर्षे वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा अशा पद्धतीने ज्या महिला आहेत त्या महिलांना आता लाडकी बहिणीचा एप्रिलचा हप्ता हा जमा होत आहे. तर हा पूर्ण जो आता एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे त्याचा संपूर्ण GR मी तुम्हाला हा लाईव्ह दाखवत आहे की 2 मे पासून आता सर्व बहिणींना या हप्त्याचे वितरणाला सुरुवात झालेली आहे. आणि आता येणाऱ्या पुढील 2 ते 3 दिवसात, म्हणजे जवळजवळ आता आज तर शनिवार आहे, सोमवार, मंगळवार, बुधवारपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता हा 100% तुम्हा सर्वांना जमा होणार आहे, तुमच्या बँकेत जमा होईल. तुमची कोणती पण बँक असू देत, महाराष्ट्र बँक असू दे, कॅनरा बँक असू दे, स्टेट बँक असू दे, कोणत्याही बँक, जी बँक तुमची तुमच्या आधार कार्डला लिंक आहे त्या बँकेच्या खात्यामध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता हा जमा होणार आहे. तर फक्त अट काय आहे सरकारची की तुमचं जे आधार आहे ते तुमच्या बँक खात्याला लिंक असलं पाहिजे, तरच तुम्हाला एप्रिलचा हप्ता हा मिळणार आहे. आणि यापुढीलही हप्ते तुम्हाला मिळतील. केव्हा मिळतील? जर तुमचा आधार तुमच्या बँक खात्याला जर लिंक असेल तर. तर बघा, अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे सर्व लाडक्या बहिणी. आता हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींना कृपया करून शेअर करा, हां, म्हणजे त्यांनाही आनंदाची बातमी मिळेल आणि त्यांचीही चिंता जाईल, कारण की आता एप्रिलचा हप्ता हा यायला सुरुवात झालेली आहे. सर्व लाडक्या बहिणीला येईल. तुम्हाला आला का ताई एप्रिलचा हप्ता? तुम्हाला आला का? कमेंट करा. तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे कमेंट करा, हां, म्हणजे तुम्हाला मिळाला की बाकीच्या बहिणींना पण मिळेल. आणि हा डेटा आता सरकारपर्यंत जातो, सरकारपर्यंत हा डेटा पोहोचतो, म्हणून कृपया करून ताई तुम्ही कमेंट करा की तुम्हाला एप्रिलचा हप्ता हा आला का. स्वतः महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आज म्हणजे 2 मे 2025ला, म्हणजे कालच 2 तारखेला, इथे बघा टाईम आहे दिलेलं 3 वाजून 54 मिनिटांनी दुपारी त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, इथे ट्विट केलेलं आहे की बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्माननिधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यांमध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. पुढील 2 ते 3 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थींना निधी थेट त्यांच्या खात्यात प्राप्त होईल.
या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठीचा सरकारचा संकल्प अधिक दृढ केला जात आहे. तर अशा पद्धतीने हे स्वतः तुम्हाला मी लाईव्ह दाखवत आहे. आदितीताई तटकरे यांचं मी तुम्हाला ट्विटरवर त्यांचं अकाउंट आहे, त्या स्वतः त्यांनी ट्विट केलेलं आहे की काल म्हणजे 2 तारखेपासनं त्यांनी दुपारी 3:54 हे बघा इथे त्यांनी हा मेसेज टाकलेला आहे आणि या इथे लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि ते सुद्धा ज्या बहिणींचं आधार त्यांच्या बँक खात्याला लिंक आहे, फक्त आणि फक्त अशाच बहिणींना एप्रिलचा हप्ता हा मिळणार आहे असं स्वतः आदितीताई तटकरे सांगत आहे. तर अशा पद्धतीने बघा, अजूनपर्यंत ज्या बहिणींचं आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्याला लिंक नाही, तर कृपया करून त्यांनी लवकरात लवकर त्यांचं आधार कार्ड बँक खात्याला लिंक करून घ्यावं, म्हणजे त्यांना संपूर्ण सर्व हप्ते लाडकी बहीण योजनेचे येण्यामध्ये काही अडचणी येणार नाहीत. तर अत्यंत मोठी आनंदाची बातमी आहे, खूप मोठी खुशखबर आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी. कारण की बघा, सर्व बहिणी पूर्ण एप्रिल महिना संपला, एप्रिल महिन्याची त्यांना हप्ता मिळाला नव्हता, त्यामुळे सर्व बहिणी अतिशय आनंदाने म्हणजे आता खूप आनंदी आहे. परंतु एप्रिल महिनाभर लाडक्या बहिणींनी वाट पाहिलेली आहे की एप्रिलचा हप्ता कधी येईल कधी येईल, असं करत करत संपूर्ण एप्रिल महिना संपून गेला, पण लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता मिळू शकला नाही. परंतु या पाठीमागे भरपूर साऱ्या तांत्रिक अडचणी होत्या, कारण की
तर ताई सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा हां, आणि व्हिडिओला लाईक करा, आठवणीने कमेंट करा की तुम्हाला एप्रिलचा हप्ता आला का. जर आला असेल तर कमेंट करा, नाही आला तरी कमेंट करा, कारण की हा डेटा सरकारपर्यंत जातो आणि सगळ्या लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता येणार आहे. तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला मनापासून मनपूर्वक विनंती करते, प्रेमपूर्वक विनंती करते की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा, तरच तुम्हाला सगळे अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील. आणि सगळ्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही आनंदाची बातमी मिळेल. तुम्हाला व्हॉट्सॲप असेल तर व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर सगळ्या बहिणींना कृपया करून हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही आनंदाची बातमी मिळेल. तो आपण आपली सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, आपण सगळेजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंदी ठेवा. So thank you very much.